आई बाबा पण तयार होऊन हॉलमध्ये बसलेले असतात. विक्रांत पण त्यांच्याजवळ येऊन बसतो. तोच मधुरा साडी घालून बाहेर येते. विक्रांतचं लक्ष तिच्याकडे जातं. मधुराने मस्त हिरव्या रंगाची पैठणी घातली होती. तिच्या गोऱ्या रंगाला अगदी शोभून दिसत होती ती. सुंदरशी हेअरस्टाईल केलेली, कपाळावर टिकली, भांगामध्ये नाजूक सिंदूर, डोळ्यात काजळ, ओठांवर लाईट लिपस्टिक, गळ्यात त्याच्या नावाचं मंगळसूत्र, हातात चुडा, खूप सुंदर दिसत होती ती. विक्रांत तिला पाहण्यात गुंग असतो. भान हरपून तिला पाहत असतो. तोच आईचं लक्ष मधुराकडे जातं आणि आई तिला म्हणतात, मधुरा तू खूप सुंदर दिसतेय. तशी ती लाजून thank you म्हणते. आईच्या बोलण्यामुळे विक्रांत भानावर येतो आणि मोबाईल काढून त्यामध्ये पाहतो. आणि ते सगळे जायला निघतात. काही वेळाने ते मंदिराजवळ पोहोचतात. आई त्या दोघांना सांगत होत्या तसं ते दोघं करत होते. ते आता मंदिरात पोहोचतात. आतमध्ये गुरुजी जी पूजा करत होते ते दोघं करतात. नंतर देवीची पूजा करतात, आरती आणि ओटी भरतात आणि नमस्कार करतात. गुरुजी त्यांना आशीर्वाद देतात, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. त्यांचा आशीर्वाद ऐकून ते दोघं एकमेकांकडे पाहतात. आईबाबांना तर खूप आनंद होतो गुरुजींचा आशीर्वाद ऐकून. तिथे थोडा वेळ बसतात आणि काही फोटो काढतात आणि घरी जायला निघतात. घरी आल्यावर फ्रेश होऊन मधुरा आईसोबत हॉलमध्ये बसून बोलत असते. विक्रांत त्याच्या गॅलरीमध्ये बसून विचार करत असतो. मधुरा आणि त्याचं लग्न झालं आहे त्याचा विश्वासच बसत नाही. पण आता जे झालं आहे त्याला कोण बदलवू शकेल? खरं तर मला हे लग्न करायचं नव्हतं, पण आईबाबांमुळे मी या लग्नाला तयार झालो. कारण मी निकितावर प्रेम करतो आणि माझं लग्न तिच्या बहिणीशी झालं आहे, ते पण तिच्यासमोर. पण आमचं लग्न होत असताना निकिता एका शब्दाने काही बोलली नाही. का बोलली नसेल ती? मान्य आहे तिच्या बाबांना घाबरते ती, पण म्हणून मला ओळखत नाही असं म्हणाली ती? असं का म्हणाली ती? कारण आम्ही तर प्रेम करतो एकमेकांवर. पण आता माझी बायको तर मधुरा आहे. मला माझी बायको निकिता पाहिजे होती, पण मधुरा आहे. पण मी बायको म्हणून मधुराचा स्वीकार नाही करू शकत, कारण माझं निकितावर खूप प्रेम आहे आणि तिला मी विसरू शकत नाही. आणि जे काही झालं त्यात मधुराचीच चूक आहे. ती जर पडली नसती तर असलं काही झालं नसतं. मी किती स्वप्न पाहिले होते निकिता आणि माझे, पण या मधुरामुळे माझे सगळे स्वप्न धुळीला मिळाले. आता विक्रांतला पण मधुरा चुकीची वाटत होती. इकडे गप्पा मारून त्या किचनमध्ये येतात आणि स्वयंपाकाची तयारी करतात. आई मधुराला म्हणतात, तुला येत असेल तर तू शिरा बनव, तुझ्या नवऱ्याला खूप आवडतो. मधुरा पण हसून हो म्हणते आणि बनवायला लागते. तिला मध्येच काहीतरी आठवतं आणि ती आईजवळ जाऊन त्यांचा हात हातात घेऊन म्हणते, आई खरं तर मला तुम्हाला सॉरी म्हणायचं आहे. आई तिच्या गालाला हात लावून, सॉरी का म्हणायचं आहे तुला? आई ते म्हणजे काल माझे बाबा तुम्हाला आणि बाबांना खूप बोलले त्याबद्दल. आई तिला जवळ घेऊन, मधुरा जे झालं ते विसरून जा. आईचं बोलणं ऐकून तिला खूप हलकं हलकं वाटतं. ती आईला मिठी मारून thank you म्हणते आणि स्वयंपाक करायला लागते. मस्त जेवण तयार असतं. आई मधुराला म्हणतात, जा फ्रेश हो आणि विक्रांतला पण बोलवून आण.
हो आई. आणि ती रूममध्ये येते. तिला विक्रांत रूममध्ये दिसत नाही. ती विचार करते, आधी फ्रेश होते मग त्यांना शोधते. ती फ्रेश होते आणि विक्रांतला पाहत असते. तिचं लक्ष गॅलरीकडे जातं तर विक्रांत तिला तिथे बसलेला दिसतो. ती त्याला आवाज देते पण त्याचं लक्षच नसतं. मधुरा पुन्हा आवाज देते तरी त्याचं लक्ष नसतं. 3-4 वेळेला आवाज देऊन पण त्याचं लक्ष नसतं. शेवटी ती त्याच्याजवळ जाते आणि त्याला हात लावून आवाज देते आणि सांगते, अहो तुम्हाला आईंनी खाली बोलावलं आहे. तिच्या स्पर्शाने तो भानावर येतो आणि तिच्याकडे रागाने पाहतो, कारण तिचा हात लावलेलं त्याला आवडलेलं नसतं. तो तिच्यावर जोरात ओरडून म्हणतो, मला का हात लावलास? मधुरा घाबरून, अहो मी तुम्हाला 3-4 वेळेला आवाज दिला पण तुमचं लक्ष नव्हतं म्हणून मी हात लावला. सॉरी. सॉरी काय सॉरी? यापुढे मला हात लावायच्या आधी विचार करून लाव. आणि तू काही माझी बायको नाही आहे मला हात लावायला किंवा तुझा हक्क दाखवायला, समजलं? माझ्यापासून शक्य तेवढं लांब राहण्याचा प्रयत्न कर. मधुराला भरून येतं. ती रडतच त्याला म्हणते, अहो तुम्ही विचार करताय तसं काहीच नाही आहे. हे बघ, मला तुझं काहीही ऐकायचं नाही आहे. अहो प्लीज समजून घ्या, तुम्ही चुकीचं समजताय मला. तो काही न ऐकता रूममध्ये येतो. मधुरा शांत तशीच रडत गॅलरीमध्ये असते. त्याला काहीतरी आठवतं आणि तो पुन्हा तिच्यासमोर येऊन उभा राहतो आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणतो, मी आता तुला जे काही बोललो ते आपल्या दोघांमध्येच राहील याची काळजी घे. आणि तो निघून जातो. मधुरा पण नॉर्मल होते आणि बाहेर येते. काही न बोलता ती वाढत असते. ती उभी असते. आई तिच्याकडे पाहत म्हणतात, अगं तू नाही जेवणार का? तू पण बस आमच्यासोबत. आई मी नंतर करेल जेवण, तुम्ही जेवा, मी वाढते तुम्हाला. मधुरा ते राहू दे, तू बस बरं आधी. आणि त्या उठून तिला विक्रांतच्या शेजारी बसवतात आणि त्यांच्या हाताने तिचं ताट वाढून देतात. तिला वाढून आई पण त्यांच्या जागेवर जाऊन बसतात. ते सगळे जेवायला सुरुवात करतील तोच आई विक्रांतला म्हणतात, अरे विक्रांत थांब. आई आता काय झालं? अरे तू आज पहिला घास मधुराला भरव. तुमचं नवीन लग्न झालंय तर दोघांनी एकमेकांना घास भरवला पाहिजे. विक्रांतला राग येतो पण तो मनातच विचार करत म्हणतो, मी नाही म्हटले तरी आई मला घास भरवायला लावेल, त्यापेक्षा भरवतो. आणि तो मधुराच्या समोर हात करतो. मधुरा तर घाबरून त्याच्याकडे पाहते. तसं तो तिला भुवया उंचावून खायला सांगतो. मधुरा पण गुपचूप खाते पण खूप घाबरलेली असते आणि त्या गडबडीत त्याचं बोट चावते. विक्रांत तिच्याकडे रागाने पाहतो. तोच आई मधुराला म्हणतात, आता मधुरा तू भरव. मधुरा पण त्याला घास भरवते आणि तो मुद्दाम तिच्या बोटाला चावतो. मधुराला पण राग येतो. ती त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, कसे आहेत हे, मुद्दाम करतात. ते गप्पा मारत जेवण करतात. विक्रांत शिरा खातो. त्याला शिरा खूप आवडतो. तो आईचा हात पकडतो आणि किस करतो. आई काय शिरा बनवला आहेस तू, खूप छान. आई त्याला म्हणतात, अरे शिरा मी नाही, तुझ्या बायकोने बनवला आहे. तिच्या हाताला किस कर तू. विक्रांत आणि मधुरा गडबडून एकमेकांकडे पाहतात.
आई म्हणतात, अरे मस्करी करते, इथे किस करायचं नसेल तर नको करूस, पण रूममध्ये गेल्यावर तुझ्या बायकोच्या हाताला नक्की किस कर, कारण खरंच खूप अप्रतिम शिरा बनवला आहे तिने. बाबा पण म्हणतात, हो सुनबाई, आज खूप दिवसानंतर एवढं टेस्टी जेवण करतोय मी. तशी आई बारीक डोळे करून बाबांकडे पाहते. बाबा म्हणतात, मी तर मस्करी करत होतो. आणि ते सगळे हसायला लागतात. जेवण करून मधुरा किचनचं आवरत असते. विक्रांत हॉलमध्ये TV पाहत असतो. तिचं आवरून झाल्यावर ती रूममध्ये जाणार तोच आई तिला आणि विक्रांतला गार्डनमध्ये चला, मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. ते दोघं आईसोबत गार्डनमध्ये येतात. ते तिघं चेअरवर बसतात. आई त्या दोघांकडे पाहत म्हणतात, मधुरा आणि विक्रांत, मला माहिती आहे तुमचं लग्न ज्या परिस्थितीत झालं आहे ते दोघांसाठी अवघड आहे, पण आता तुम्ही नवरा बायको आहात तर मला वाटतं तुम्ही हळूहळू का होईना एकमेकांना समजून घ्यायचा प्रयत्न करा. म्हणजे तुमच्या नात्याचा तुम्ही मनापासून स्वीकार करावं असं मला वाटत आहे. ते दोघं एकमेकांकडे पाहत मनात म्हणतात, मी हिचा बायको म्हणून या जन्मात तरी स्वीकार करणार नाही. मधुरा पण मनात, हा असला आकडू माझा नवरा, नो नेव्हर. म्हणजे मला असं सांगायचं आहे तुम्हाला, तुम्ही नवरा बायको नाही तर आधी एकमेकांना मित्र म्हणून समजून घ्या. मित्र म्हणून एकमेकांना सगळं शेअर करत जा. आता आईचं बोलणं त्या दोघांना पटत असतं. काही वेळाने ते त्यांच्या रूममध्ये येतात. विक्रांत तर त्याच्या विचारात असतो. मधुरा फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये जाते. त्याचं लक्ष नसतं ती बाथरूममध्ये गेली आहे आणि तो पण बाथरूममध्ये जातो. मधुरा बाहेर येत असते आणि हा दरवाजा ओपन करून आत जात असतो. आता पण दोघं असावध असल्यामुळे पुन्हा ते एकमेकांना धडकतात. मधुराचा तोल जाऊन ती खाली पडणार तोच विक्रांत तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो, पण त्याचा तोल जातो आणि ते दोघं खाली पडतात एकमेकांच्या अंगावर. विक्रांत तर भान हरपून तिच्याकडे पाहत असतो. कसली सुंदर दिसते ही बिना मेकअपमध्ये पण. मधुराचं त्याच्याकडे लक्ष नसतं. ती तर उठायचा प्रयत्न करत असते, पण विक्रांतमुळे तिला उठता येत नव्हतं. ती त्याच्याकडे रागाने पाहते तर तो तिच्याकडे पाहत असतो. त्याचे ब्ल्यू डोळे बघून म्हणते, कसला हँडसम आहे हा. आणि ते दोघं एकमेकांना पाहण्यात गुंग असतात. तोच रूममध्ये विक्रांतचा फोन वाजतो आणि त्या आवाजाने ते दोघं भानावर येतात. विक्रांत पटकन उठून बाजूला होतो आणि तिला सॉरी म्हणतो. ती पण उठून नजर चोरत त्याला सॉरी म्हणते. तो बाहेर येऊन फोन घेतो आणि गॅलरीमध्ये जाऊन बोलतो. मधुरा रूममध्ये येते आणि तिच्या डोक्यावर मारत, का हरवलीस त्यांच्या त्या ब्ल्यू डोळ्यामध्ये? ते काय विचार करत असतील तुझ्याबद्दल, वेडी कुठली. इकडे विक्रांत पण फोन ठेवून मधुराचा विचार करतो. विक्रांत, काय झालं होतं तुला? तिला पाहण्यात एवढा हरवला होता तू. ती काय विचार करत असेल? तो आत येतो आणि फ्रेश होण्यासाठी निघून जातो. काही वेळाने बाहेर येतो. मधुरा सोफ्यावर बसून मोबाईल पाहत असते. तो तिच्याकडे पाहत असतो. तिचं लक्ष नसतं. तो तिला आवाज देतो, मधुरा. तशी ती मोबाईल बाजूला ठेवून त्याच्याकडे पाहते. मला तुझ्याशी बोलायचं आहे. हां बोला ना. तो तिच्या शेजारी सोफ्यावर जाऊन बसतो. तशी ती घाबरते. त्याला समजतं ती घाबरली आहे. तो तिला म्हणतो, घाबरू नकोस. तशी ती नॉर्मल होते. मगाशी आईने जे सांगितलं ते बरोबर सांगितलं. आपण नवरा बायको आहोत, पण त्या नात्याचा स्वीकार करायला आपल्याला वेळ लागेल, पण आपण मित्र तर होऊ शकतो ना? मधुरा आश्चर्याने त्याच्याकडे पाहते. अगं असं काय पाहते, मी मनापासून बोलतोय.
मधुराला आनंद होतो. ती पण हो म्हणते. विक्रांत तिच्यासमोर हात करत म्हणतो, फ्रेंड्स. मधुरा पण हसून त्याच्या हातात हात मिळवते आणि फ्रेंड्स म्हणते. आजपासून आपण फ्रेंड्स आहोत. मधुरा पण मान हलवून हो म्हणते. तर जे काही असेल ते एकमेकांना शेअर करायचं, काहीच लपवायचं नाही. मधुरा पण हो म्हणते. बरं आता फ्रेंड्स आहोत तर तू बेडवर झोपू शकतेस, आपण मध्ये पिलो लावून झोपूया. मधुरा हो म्हणते आणि ते दोघं पिलो लावून झोपतात. मधुराला तर पडल्या पडल्या झोप लागते. पण विक्रांत निकिताचा विचार करत असतो, कारण त्याचं प्रेम होतं एकमेकांवर. मान्य आहे तिच्या बाबांसाठी ती काही बोलली नसेल, पण आज 3 दिवस झालेत तिचा फोन नाही आला. रोज फोन करणारी ती, तिने 3 दिवसात एकही फोन किंवा मेसेज केला नव्हता. त्याचं विक्रांतला आश्चर्य वाटत होतं. इकडे मधुराच्या घरी आई नीरजला सगळं सांगत असते. नीरजचा पण विश्वास बसत नाही. तो आईला म्हणतो, आई मधू ताई तशी नाही गं, हे आपल्याला आणि बाबांना पण चांगलं माहिती आहे. आणि जे झालं त्यात त्या दोघांची चुकी नसेल कदाचित, पण बाबांनी समजून घ्यायला पाहिजे होतं तिला. त्यांचं बोलणं चालू असताना बाबांच्या कानावर मधुराचं नाव पडतं आणि ते त्या दोघांवर जोरात ओरडतात आणि म्हणतात, त्या मधुराचं नाव या घरात घ्यायचं नाही, तिचं आणि आपलं कुठलंच नातं नाही आहे. एवढं बोलून ते त्यांच्या रूममध्ये निघून जातात. आई तर रडत असते. नीरजला पण भरून येतं. तो स्वतःला सावरत आईला पण शांत करतो. आणि इकडे निकिता मॅडम तिच्या रूममध्ये चेअरवर बसून विचार करत असते. एका अर्थाने बरं झालं त्या विक्रांतपासून सुटका झाली. खूप बोर करायचा विक्रांत. असंही माझं प्रेम नव्हतं त्याच्यावर. मी तर माझ्या फायद्यासाठी त्याच्यासोबत चांगलं वागत होते, कारण त्यांच्याकडे ऑर्डर केली की मला दुसऱ्या दिवशी मिळायचं. पण बरं झालं त्याचा पत्ता कट झाला, कारण मला आता दुसरा आवडला आहे. मी त्याचा विचार करायला पाहिजे. आणि ती विक्रांतचा विचार झटकून दुसऱ्या मुलाचा विचार करत असते. निकिता पण विचार करत झोपून जाते. सकाळी मधुरा लवकर उठते. तिचं लक्ष विक्रांतकडे जातं. झोपमध्ये पण खूप हँडसम दिसत असतो तो. मधुरा त्याचे विचार झटकून आवरायला जाते. काही वेळाने विक्रांत पण फ्रेश होतो. नाश्ता करून ऑफिसला निघून जातो. आता त्यांचं रोजचं रुटीन झालं होतं. आज त्यांचं लग्न होऊन 2 आठवडे झाले होते. या 2 आठवड्यात त्यांची मैत्री खूप घट्ट झाली होती. मधुराला तिच्या घराची आठवण यायची, पण विक्रांतकडे पाहिलं की सगळं विसरून जायची. आज विक्रांत घरी लवकर येतो. हॉलमध्ये सोफ्यावर बसतो आणि मधुराला आवाज देतो. मधुरा किचनमधून येते त्याच्यासाठी पाणी घेऊन त्याला देते. Thank you. आज लवकर कसे आलात? अगं आपल्याला बाहेर जायचं आहे, तू आवरून घे, मी पण फ्रेश होतो, मग निघूया. अहो पण आई बाबा बाहेर गेले आहेत. मधुरा मी सांगतो बाबांना फोन करून, तू जा आणि तुझं आवर. बरं ठीक आहे, जाते मी. विक्रांत बाबांना फोन करून सांगतो आणि रूममध्ये येतो आणि त्याचं आवरून हॉलमध्ये जातो. काही वेळाने मधुरा तिचं आवरून बाहेर येते. विक्रांतचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो भान हरपून तिच्याकडे पाहत असतो. मनात विचार करत, कसली सुंदर दिसते ही, कारण आज मधुराने रेड कलरची नेटची साडी घातली होती, त्यात ती खूप सुंदर दिसत होती. तिच्या आवाजाने तो भानावर येतो आणि ते दोघं जायला निघतात. काही वेळाने ते पोहोचतात. त्यांच्या मित्राच्या मुलाचा बर्थडे असतो.
तो मधुराला घेऊन आत येतो. मधुरा त्याच्यासोबत असते कारण सगळे तिच्यासाठी नवीन असतात. विक्रांत ओळख करून देतो मधुराची. ते दोघं जाऊन वेदला बर्थडे विश करतात आणि गिफ्ट देतात. मस्त पार्टी एन्जॉय करतात. आता एक एक करून घरी जायला निघतात. विक्रांत आणि मधुरा पण जायला निघतात. तसं त्याचा मित्र राहुल त्याला म्हणतो, विक्रांत मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. विक्रांत पण थांबतो. ते दोघं त्यांच्या रूममध्ये जातात. राहुल त्याला बिझनेसबद्दल विचारत असतो. विक्रांत पण त्याला सांगत असतो. राहुल त्याला म्हणतो, वाईन घेणार? विक्रांत पण हो म्हणतो. त्यांचं बोलून झाल्यावर राहुल त्याला म्हणतो, तुझं कसं सुरू आहे? लग्न करून हॅपी आहेस ना? हो हॅपी आहे मी, पण आम्ही फ्रेंड्स आहोत. विक्रांत, काय? ही तुझी लग्नाची बायको आहे आणि तुम्ही फ्रेंड्स आहात? अरे आता तुम्ही तुमच्या नात्याचा स्वीकार करायला पाहिजे आणि पुढे जायला पाहिजे. राहुल, ते कसं शक्य आहे? मी निकिताला विसरू नाही शकत रे. विक्रांत, माहिती आहे, पहिलं प्रेम कोणीच विसरू शकत नाही, पण आता तुझं लग्न झालंय, त्याचा तू मनापासून स्वीकार करायला पाहिजे. आणि मी तुला याआधी पण सांगितलं होतं, निकिताला तू नाही तुझा पैसा पाहिजे आहे. बरं ते सोड, तू वहिनीचा मनापासून स्वीकार कर निकिताला विसरून. राहुल, वेळ आला की मी स्वीकार करेल तिचा, पण आता नाही. अरे किती वेळ वाट पाहणार आहे? जे झालं त्याला कोणी बदलवू शकत नाही. त्यामुळे तू निकिताला पूर्ण विसर आणि मधुरा वहिनीचा स्वीकार कर. ते तुमच्या दोघांच्या संसारासाठी योग्य असेल. आज तुमचं लग्न होऊन एक महिना झाला ना? राहुल, जाऊ दे ना, तू ग्लास भर. आता विक्रांत 4 ते 5 ग्लास एकाच वेळेला पिऊन घेतो. राहुल त्याला अडवतो पण तो काही ऐकत नाही. काही वेळाने ते घरी जायला निघतात. विक्रांतकडे बघून मधुरा समजते यांनी पिली आहे. ती काही न बोलता त्याचा हात पकडून त्याला घेऊन बाहेर पडते. आता त्याला ड्राईव्ह करायला पण जमणार नव्हते म्हणून ती कॅब बुक करते. कॅब यायला 10 मिनिट असतात. तोच जोराचा वारा सुटतो आणि पावसाला सुरुवात होते. छत्री नसल्यामुळे ते दोघं भिजतात. तोच कॅब येते. ती विक्रांतला आत बसवते आणि दुसऱ्या साईडने ती बसते. विक्रांत तिच्या एकदम शेजारी टेकून बसतो. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहारे येतात. काही वेळाने ते घरी पोहोचतात. मधुरा त्याला पकडून त्यांच्या रूममध्ये घेऊन येते, कारण त्याला व्यवस्थित चालता पण येत नव्हतं. ती त्याला चेअरवर बसवते आणि रुमाल आणून त्याचे केस पुसत असते. विक्रांत तर भान हरपून तिच्याकडे पाहत असतो. भिजल्यामुळे मधुराचं पूर्ण सौंदर्य त्याला दिसत असतं. तिच्या अंगाला चिकटलेली साडी बघून त्याला फिलिंग येत होती. त्यात साडी घातल्यामुळे तिची गोरीपान कंबर बघून तर तो वेडाच झाला होता. त्याला काहीच कळत नव्हतं. त्याने तिच्या कमरेला पकडून ओढले तशी ती त्याच्या मांडीवर बसली. तो भान हरपून तिला पाहत होता. ती पण विक्रांतच्या अशा वागण्याने घाबरली होती. तिचे ओठ थरथरत होते. त्याचं लक्ष तिच्या थरथरणाऱ्या ओठांकडे असतं. तो तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि तिला किस करू लागतो. ती त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते पण त्याच्या ताकदीपुढे तिची ताकद अपूर्ण पडते. शेवटी पूर्ण शक्ती लावून ती त्याला बाजूला करते आणि उठून जाणार तोच विक्रांत तिला पुन्हा ओढतो. विक्रांत, तुम्ही काय करताय? प्लीज जाऊ द्या मला, सोडा विक्रांत. पण विक्रांत तिला सोडत नाही. तिच्या ओल्या केसांमधून हात फिरवत म्हणतो, मधुरा आपण नवरा बायको आहोत ना? अहो पण त्याआधी आपण फ्रेंड्स आहोत ना? तो तिच्या ओठांवर बोट ठेवून, म्हणतो आणि तिला तसंच उचलून बेडवर घेऊन जातो. विक्रांत प्लीज, तुम्ही शुद्धीत नाहीये, प्लीज सोडा मला. पण तो काहीच ऐकत नाही आणि तिचा पदर बाजूला करतो. तिला भान हरपून ओठांवर चेहऱ्यावर किस करू लागतो. जबरदस्ती तिची साडी काढतो, त्याचे कपडे काढतो आणि तिच्या पूर्ण अंगावरून त्याचे हात फिरवत असतो. तिच्यावर बळजबरी करत असतो. ती नको नको म्हणत असताना काही वेळाने तो बाजूला होतो आणि झोपून जातो. मधुरा तर बेडवर पडून रडत असते. स्वतःला सावरत उठते आणि उठून फ्रेश होते. कपडे चेंज करते आणि सोफ्यावर जाऊन बसते. डोळे तर काठोकाठ भरून आले होते. पूर्ण रात्र रडत ती जागी असते. सकाळी सकाळी विक्रांतला जाग येते. त्याचं डोकं दुखत होतं. तो डोक्याला हात लावून उठतो. रूममधील हालत बघून त्याच्या लक्षात येतं आपण रात्री काय करून बसलो. तो पटकन कपडे घालतो आणि मधुराजवळ जातो. ती सोफ्याला टेकून रात्रभर रडून तिथेच झोपली होती. तिच्या समोर जाऊन बसतो आणि तिला नीट झोपवतो. तिला जाग येते आणि ती घाबरून लांब होते आणि त्याला म्हणते, प्लीज मला हात नको लावा. विक्रांत तिचा हात हातात घेऊन, मधुरा मला माफ कर, रात्री माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मधुरा काहीच बोलत नाही, रडत असते. तो तिची खूप वेळा माफी मागतो पण मधुरा काहीच बोलत नाही. तो मधुराला जवळ घेण्यासाठी तिला हात लावतो तर ती रागाने त्याचा हात बाजूला फेकते. प्लीज मला तुम्ही हात लावायचा नाही. काल रात्री तुम्ही माझं अजिबात ऐकलं नाही आणि आता माफी मागून काय होणार आहे? मधुरा खरं तर काल माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मधुरा तुला वाटत असेल पण मला माझ्या केलेल्या कृत्याबद्दल तू मला शिक्षा दे. मधुरा त्याच्याकडे पाहत म्हणते, मी शिक्षा देऊन पण काय होणार आहे? तुम्हाला जे करायचं होतं ते तर तुम्ही रात्री केलंच ना? एक मित्र म्हणून माझा खूप विश्वास होता तुमच्यावर. पण तुम्ही मित्राच्या नात्याला तडा दिला आहे. मधुरा प्लीज, अगं असं नको बोलूस. मान्य आहे माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. त्यासाठी मी तुला सॉरी पण म्हटले ना. प्लीज समजून घे ना मधुरा. मधुरा काही न बोलता फ्रेश होण्यासाठी निघून गेली. फ्रेश होऊन ती खाली आली आणि किचनमध्ये गेली. रोजप्रमाणे तिने तिची कामे पूर्ण केली. आज पूर्ण दिवसात ती विक्रांतसोबत एक शब्द पण बोलली नव्हती. ना त्याचा फोन घेतला होता ना त्याचे मेसेज पाहिले होते. आईबाबांसमोर ती शांत राहायची, म्हणजे त्यांना समजू दिले नाही की या दोघांचं काही झालं आहे म्हणून. पण त्यांच्या बेडरूममध्ये एक अनोळखीसारखी वागत होती. विक्रांत तर प्रत्येक वेळेला तिला मनवायचा प्रयत्न करायचा, पण मधुरा त्याचं काही ऐकूनच घेत नव्हती. पुढील भागात बघूया विक्रांत मधुराला कसं मनवतो आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.